नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला पण असं होतं का कधी कधी की आपण जे भाजीला वाटण वाटून ठेवतो तेही संपलं आहे आणि भाज्यासुद्धा संपलेल्या आहेत, किंवा मग भाज्या आहेत घरात पण त्या सगळ्या आपल्या करून झालेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला प्रश्न पडतो की भाजी काय करावी. तर असं आज मला झालं आहे. तर आता डाळी तर आपल्या घरामध्ये असतातच, आपण किराण्यामध्ये भरून ठेवलेल्या असतात. तर त्याच डाळी घेऊन आपण डाळीपासून एक आज छान भन्नाट अशी आज भाजी करणार आहोत. तर मसूर डाळ तर नक्की असते, मसूर डाळ तर अगदी चवीला इतकी मस्त भन्नाट लागते. त्या मसूर डाळीपासून आपण आज मसूर डाळीचं वरण म्हणा किंवा भाजी म्हणा किंवा आमटी म्हणा, अशी कोणतीही तुम्ही नाव ठेवू शकता. तर मसूर डाळीची आज आमटी आपण आज करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात लगेच. तर आता बघा, आपण घेतलेली आहे मसूर डाळ. तुम्ही बघू शकता ही जी आहे मसूर डाळ ही लाल असते, अशा पद्धतीची बघा लाल असते आणि ही अगदी नॉनव्हेजच्या भाजीला सुद्धा मागं सारते, अतिशय मस्त अशी याची टेस्ट असते. तर आता आपण भाजीला काही नाही म्हणून आपण ही डाळीची आज आज आमटी करतोय. तर ही अर्धी वाटी घेतली. आता तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीत भाजी बनवायची तेवढ्या क्वांटिटीत तुम्ही ही मसूर डाळ घेऊ शकता. तर आता ही जी डाळ आहे आता आपण ही एकदा स्वच्छ धुवून घेऊयात. तर आता बघा मी दोन तीन पाण्याने ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला भिजतच घातली पाहिजे असं काही नाही. तर ही डाळ जी आहे आपण आता धुतल्यानंतर आपण आता लगेच फोडणी द्यायची. आता बघा आपण काय काय तयारी करून घेतली. एक आता मध्यम आकाराचा आपण कांदा कापून घेतला. तर तो बघा अशा पद्धतीचा कापला आहे, आपण जास्त बारीक कापलेला नाही. आपण पोह्याला जसा कापतो की नाही कांदा, तर तसाच आपण कांदा कापून घेतला. आता एक मोठी लसणाची जी कांडी असते ती सोलून मी बारीक असा कापून घेतला. आणि मध्यम आकाराचा जो टोमॅटो आहे लाल छान असा पिकलेला रसरशीत, तर तो बारीक असा कापून घेतला. तर एवढंच कापण्याची जी आपल्या जिन्स आहेत तर त्या कापून घेतल्यात. आता कोथिंबीर आपल्याला नंतर कापायची, अगोदर जर कापली तर काळी पडते. तर आता एवढंच आपण साहित्य कापून घेतले. तर आता चला मग लगेच आपण आता फोडणी देऊन घेऊया. आता बघा मी गॅसवरती एक भांडं तापायला ठेवलं आहे, आपल्याला ज्याच्यात ही भाजी करायची ती. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल. तर दोन चमचे मी तेल टाकते. आता तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी टाकायची. आता ही भाजीला आपण व्यवस्थित अशी फोडणी देऊन घ्यायची. आता मोहरी बघा चांगली तडतडायला लागली, मला आवाज पण येत असेल. आता त्यात टाकूयात जिरे. आता जिरेसुद्धा छान असे तडतडू द्यायचेत, म्हणजेच याला फोडणी मस्त बसली की ही छान लागते भाजी. आणि आता त्यामध्येच टाकणार आहोत आपण लसूण.
तर लसूणसुद्धा थोडासा जास्तच टाका, आपण जास्त मसाले वापरलेले नाहीत त्यामुळे हे लसणाची वगैरे फोडणी जर दिली तर ही भाजी पण छान होते. आता हलकासा गुलाबी रंग आला की त्यामध्येच आपण टाकणार आहोत कांदा. तर बघा लसणाचा छान असा वास सुटला आहे बघा मस्तपैकी. आणि आता हा कांदा, आता कांदासुद्धा आपल्याला जास्त काही लाल करायचा नाही आहे, अगदी हलकासा जर रंग बदलायला लागला की बास करायचा आहे आपल्याला परतायला. आणि आता त्या कांद्यामध्येच आपण टाकणार आहोत हिंग. हिंग तेलामध्ये जास्त टाकला नाही मी, तेल जास्त तापलेलं होतं. आता या कांद्याबरोबर छान असा तो परतला जाईल. तर आता असाच मंद गॅसवरती आपण आता हा जो कांदा आहे तो परतून घेऊयात. आता माझा कढीपत्ता टाकायचा राहिला आहे, तर आता कढीपत्ता टाकते. म्हणजे कढीपत्त्याने सुद्धा खूप छान असा स्वाद येतो त्याला. आणि आता हे सगळं परतून घेऊयात. आता बघा अगदी ट्रान्सपरंट झालाय कांदा आणि हलकासा आता रंग बदलायला लागला. मंद गॅसवरतीच परतलाय. परततानाच बघा वास इतका छान येतोय ना, खमंग असा. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक एक करून मसाले. तर मसाले आपण जास्त घालणार नाही आहेत, तर त्यात टाकतोय आपण हळद आणि कांदा लसूण मसाला, फक्त एवढंच मसाला घालणार आहोत. तर मसाला आपण थोडासा मसाल्याच्या डब्यातला जो चमचा आहे छोटा, तर दोन चमचे मी कांदा लसूण मसाला घातला, कारण त्यामध्ये लसूण असतो, कांदा असतो आणि छान टेस्ट पण असते. आणि जर तुम्हाला अजून जास्त तिखट जर आवडत असेल तर तुम्ही मग घरचा आपला जो मसाला असतो तो घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता.
आता त्यात आपण टाकायचं टोमॅटो.
तोही परतायचं नाही कांदा लसूण मसाला. आता हे टाकलं तर असं परतून घेऊयात. तर पटकन झटपट होणारी ही भाजी आहे, जास्तही विचार करायला लावणारी नाही. तर आता बघा टोमॅटो जरा चांगला परतला गेलाय. आता त्यात लगेच आपण हे गरम पाणी मी करायला ठेवलेलं होतं दुसरीकडं, अगदी थोडंसं टाकायचं आहे. टोमॅटो कांदा आपण त्यामध्ये थोडासा शिजवून घेणार आहोत, म्हणजे अगदी दाटसर अशी ही भाजी होते. तर आता त्याच्यावरती आपण थोडंसं शिजेपर्यंत झाकण ठेवूयात दोन एक मिनिट तरी. आता बघूयात. तर आता मी मध्ये दोन वेळा हलवून घेतलेलं होतं. आता पाणी पण बघा त्याच्यातलं कमी झालेलं आहे आणि मऊ झालं आहे कांदा आणि टोमॅटो. आता जे राहिलेलं आहे थोडंसं शिजायचं तर ते डाळीबरोबर चांगलं शिजलं जाईल. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपली ही जी धुतलेली डाळ आहे ती. तर मी डाळ काही भिजत घातलेली नव्हती.
अगदी आपल्याला वरण करायचं नाही आहे दाटसर, त्यामुळे आपण आता हे सगळं हलवून घेऊयात. आता त्यामध्येच आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. जवळपास मी अर्धा चमचा जाड मीठ घातलेलं आहे. आणि आता हे चांगलं असं परतून घेऊयात. जास्तही परतायचं नाही, कारण एकदा जर कडक झाली डाळ की शिजणार नाही. थोडंसं परतून घेऊ. आणि आता त्यात आपण जे गरम पाणी आहे ते टाकायचं. पाणी मात्र त्यात गरमच घाला, गार घालू नका. आणि आता लागेल तसं पाणी घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करूयात. परत थोडंसं पाणी आपण गरम करायला ठेवायचं आहे. आणि आता हे मध्यम गॅसवरती आपण आता हे शिजवून घ्यायचं आहे. आता त्यात जर तुमच्याकडे जर आमसूल असेल, हे बघा असं आमसूल असतं, तर ते त्यामध्ये टाका. नसलं तर काही हरकत नाही, कारण टोमॅटो घातलेलंच आहे आपण, थोडीशी आंबटसर चव येते. आणि आता हे आपण शिजवून घेऊया. तर आता झाकण ठेवायचं आहे आणि मधून मधून तुम्ही थोडंसं उघडून बघा, डाळ शिजते पण पाणी कमी पडलं आहे तर अशा वेळेस गरम पाणी त्यात तुम्ही टाका. तर मग आता आपण थोडीशी डाळ शिजेपर्यंत वाट बघूयात. आता बघूयात आपण. तर बघा पाणी बरंचसं आटलं गेलेलं आहे आणि डाळ पण आता शिजायला चांगली लागलेली आहे. पण अजून आता डाळ चांगली शिजलेली नाही, पण या डाळीला जास्त वेळ लागत नाही. अगदी तीन ते चार मिनिटात बघा अशी डाळ ही शिजलेली आहे. आपण झाकण ठेवून शिजवलेली होती, त्यामुळे पटकन अशी ही डाळ शिजली जाते. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अजून थोडंसं पाणी, कारण आपल्याला आता ही डाळ थोडीशी पातळ करायची. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खायची म्हटल्यानंतर थोडीशी पातळ ठेवायची. तर आता पुन्हा आपण त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा शिजवून घेऊया. तर ही डाळ पूर्ण चांगली शिजेपर्यंत आपल्याला गॅस चालूच ठेवायचा आहे आणि वाट पाहायची. आता बघूयात आपण डाळ कशी शिजली ती. तर बघा आता त्यातलं पाणी बरंचसं आटलं गेलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीची डाळ शिजली. आता काय करायचं आहे आपण, अजून डाळ शिजती आहे तोपर्यंत आपल्याकडे आता वरण हटण्यासाठी जी रवी असते बघा ही, तर अशीच आपण आता ही या घोटून घ्यायची. तर तुम्हाला गॅसवर जर घोटायला जमत नसेल तर तुम्ही खाली उतरून सुद्धा घोटून घेऊ शकता. तर आता आपण असंच घोटून घेऊयात. जास्तही घोटायचं नाही, पण थोडीशी तरी डाळ अशी मोडली गेली पाहिजे. आपण आता मोडून घेऊयात. बघा आता अशी मी डाळ घोटली, आता तुम्हाला दाखवते. हे बघा, जास्तही घोटायची नाही, अगदी दहा ते बारा मिनिटातच ही डाळ चांगली शिजली जाते. आता आपण काय करायचं आहे, त्यामध्ये आपण आता आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं, जेवढं अंदाज घेत घेत टाकायचं आहे, जेवढं पातळ हवं जेवढं घट्ट हवं तेवढं पाणी घालायचं आहे. तुम्हाला कशाबरोबर खायची त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाका. अगदी थोडंसं टाकलं आहे मी आता पाणी. आणि आता जी राहिलेली डाळ आहे शिजण्याची किंवा थोडंसं मऊ होऊन दाटसरपणा येतो, तर आता तेवढीच आपल्याला शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपण आता कोथिंबीर कापून घेऊयात. आता ही अशीच चांगली उकळी आणायची जराशी याला. आता बघा छान खळखळून अशी उकळी आली त्याला. घरामध्ये तर अगदी मस्त खमंग वास सुटलाय. तर बघा अशा पद्धतीची आपली डाळ तयार झालेली आहे. मसुराची डाळ, याला मसुराच्या डाळीचं वरण म्हणा किंवा आमटी म्हणा किंवा मसुराच्या डाळीची भाजीसुद्धा म्हणू शकता. झटपट होणारी आपली ही भाजी, जास्त वाटण न घालता, जास्त वस्तू न घालता, जिन्सा न घालता. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त अशी आपली ही भाजी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत ही भाजी खाऊ शकता. अगदी पटपट होते, झटपट होते. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा, नक्की आवडणार आहे सगळ्यांना. मला तर शंभर टक्के गॅरंटी आहे. मधून मधून ही नक्कीच तुम्ही कराल, जर कधी केली नसेल तर. तर आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर पाहूनच खावीशी वाटेल अशी ही भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून पण सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण दररोज जे आपले व्हिडिओ अपलोड होतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.